मित्रांनो, पुणे शहराच्या वाहतूक व्यवस्थेत लवकरच मोठा बदल होणार असून पुणे महामेट्रोच्या विस्तारीकरणाच्या योजनेअंतर्गत बेचाळीस किलोमीटर लांबीची नवीन मेट्रो लाईन प्रस्तावित करण्यात आली आहे. या मेट्रो लाईनच्या माध्यमातून पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील अनेक महत्त्वाचे भाग सार्वजनिक वाहतुकीच्या मजबूत जाळ्यात जोडले जाणार आहेत. मुंबई पुणे बेंगळूर महामार्गाशी हा मार्ग जोडण्यात येणार असून त्यामुळे या मार्गावरील प्रवाशांसाठी हा मोठा दिलासा असणार आहे. सध्या या प्रकल्पासाठी सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्याचे काम अंतिम टप्प्यात आहे. हा अहवाल पूर्ण झाल्यानंतर तो मंजुरीसाठी पिंपरी चिंचवड महापालिकेकडे सादर केला जाईल. त्यानंतर राज्य आणि केंद्र सरकारकडून अंतिम मान्यता मिळाल्यानंतरच प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल. तर मित्रांनो, तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नाहीये, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण वळूयात पुढच्या व्हिडिओकडे. या मेट्रो लाईनच्या मार्गाची आखणी अत्यंत विचारपूर्वक करण्यात आली आहे. प्रस्तावित मार्गानुसार ही मेट्रो लाईन निगडी, मोकळी चौक, वाकड, नाशिक फाटा, भोसरी आणि चाकण या प्रमुख भागांमधून जाणार आहे. हे सर्व भाग पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील वाहतूकदृष्ट्या अतिशय गजबजलेले असून दररोज हजारो प्रवासी येथे प्रवास करतात. सध्या मोठ्या प्रमाणावर खासगी वाहने आणि बसेसवर अवलंबून असलेल्या प्रवाशांना या मेट्रो लाईनमुळे अधिक वेगवान, सोयीस्कर आणि किफायतशीर प्रवासाचा पर्याय उपलब्ध होईल. तसेच या मार्गावरून मोठ्या प्रमाणात वाहतूक कमी होऊन रस्त्यावरील ट्रॅफिक जामची समस्या सुटण्यास मदत होईल. सध्या पिंपरी चिंचवडमध्ये महामेट्रोचे पहिल्या टप्प्यातील दापोडी ते पीसीएमसी दरम्यान मेट्रो सेवा सुरू आहे. त्याचबरोबर स्वारगेट ते पीसीएमसी दरम्यानच्या मेट्रो मार्गाचा विस्तार म्हणून पीसीएमसी निगडी एलिव्हेटेड स्ट्रेचचे काम सुरू आहे. नवीन प्रस्तावित बेचाळीस किमी लांबीच्या मेट्रो लाईनमुळे निगडी, वाकड बायपास, भोसरी, मोशी, नाशिक फाटा आणि रावेत हे भाग थेट मेट्रो नेटवर्कशी जोडले जातील. त्यामुळे पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या वाढत्या लोकसंख्येला उत्तम सार्वजनिक वाहतुकीचा पर्याय मिळणार आहे. या मेट्रो प्रकल्पाच्या पुढील टप्प्यात डीपीआर पूर्ण झाल्यानंतर पिंपरी चिंचवड महापालिकेकडून त्यास मंजुरी मिळवली जाईल. त्यानंतर राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून अंतिम मान्यता मिळाल्यानंतर या प्रकल्पाच्या प्रत्यक्ष अंमलबजावणीला सुरुवात होईल. पुणे आणि पिंपरी चिंचवडसाठी हा प्रकल्प मोठ्या आर्थिक गुंतवणुकीचा आणि वाहतूक दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. एकदा हा मार्ग कार्यान्वित झाल्यानंतर प्रवाशांना वेगवान आणि सोयीस्कर प्रवासाचा लाभ मिळेल. तसेच शहराच्या वाहतूक व्यवस्थेवरही सकारात्मक परिणाम होईल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, जो पुण्यात हा मेट्रोचा मोठा विस्तार होतोय तो नागरिकांसाठी किती लाभदायक ठरणार, हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.